हॅलो फ्रेंड्स, आज आपण मोफत भांडी योजना या योजनेसंदर्भात माहिती बघणार आहोत. योजनेची पात्रता काय असणार आहे, योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आणि योजनेचा अर्ज कुठे आणि कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. महाराष्ट्रातील कष्टकरी महिलांसाठी राज्य सरकारने एक अत्यंत उपयुक्त आणि सन्मानाची योजना सुरू केली आहे. घरचा आधारस्तंभ असलेल्या, बांधकाम मजूर करणाऱ्या किंवा घरात घरकाम करणाऱ्या महिलांना मोठा आर्थिक दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळाने एक खास उपयुक्त असा उपक्रम घेतला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना रुपये दहा हजार किमतीचा स्टील भांडी संच म्हणजेच किचन सेट मोफत दिला जातो. भांडी योजना मुख्य उद्देश आणि फायदे. दिवस रात्र मेहनत करून संसार चालवणाऱ्या गरीब आणि मजूर कर करणाऱ्या महिलांना दैनंदिन जीवनात मदत करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आर्थिक दिलासा. कुटुंबाला स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भांड्यांसाठी मोठा खर्च करण्याची गरज राहत नाही. घरचा आधार. मोफत भांडी मिळा मिळाल्याने वाचलेली रक्कम मुलांचे शिक्षण किंवा आरोग्याच्या गरजांसाठी वापरता येते. सन्मान. कुटुंबाचा कणा असलेल्या कष्टकरी महिलांच्या मेहनतीचा सन्मान करणे. मोफत किचन सेट. महिलांना रुपये दहा हजार किमतीचा उच्च दर्जाचा स्टेनलेस स्टील भांडी संच मिळतो. पात्रतेचे महत्त्वाचे निकष. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही खालील मूलभूत निकष पूर्ण करणे अनिवार्य आहे. लिंग. अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. कामाचा प्रकार. ती महिला बांधकाम मजूर किंवा घरकाम करणारी असावी. सरकारी नोंदणी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी केलेली असावी. वयाची अट. महिलेचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे. कामाचा पुरावा. मागील बारा महिन्यात किमान नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा असणे बंधनकारक आहे. रुपये दहा हजारच्या भांडी संचात काय काय मिळणार? महिलांना मिळणाऱ्या स्टेनलेस स्टील संचामध्ये रोजच्या स्वयंपाकासाठी आवश्यक असणारी सर्व भांडी समाविष्ट आहेत. हा एक प्रकारे संपूर्ण किचन सेट असतो. प्रेशर कुकर, कढई, जेवणाची भांडी, मसाला डब्बा, पातेले, चमचे आणि इतर आवश्यक भांडी. अर्ज कसा करायचा आणि यादीत नाव कसे तपासायचे? अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. तुम्ही घरबसल्या किंवा शिबिरात अर्ज करू शकता. सर्वप्रथम नोंदणीसाठी W W dot Maha B O C W dot in या अधिकृत संकेतस्थळावर जा आणि वर्कर रजिस्ट्रेशन पर्यायावर क्लिक करून तुमची नोंदणी करा. नंबर दोन, अर्ज भरणे. नोंदणीनंतर योजनेसाठी असलेला अर्ज फॉर्म भरा. नंबर तीन, कागदपत्रे जमा. आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करा किंवा प्रत्यक्ष जिल्हा, तालुका कार्यालयात जमा करा. नंबर चार, शिबिर कार्यालय.
अनेकदा गावात शिबिर भर भरवली जातात, तेथेही अर्ज स्वीकारले जातात. आवश्यक कागदपत्रे. तुमचा अर्ज नाकारला जाऊ नये यासाठी खालील कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, पत्ता पुरावा, रहिवासी प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड. कामाचा पुरावा, सर्वात महत्त्वाचा, मागील बारा महिन्यातील नव्वद दिवस काम केल्याची मजुरी पावती किंवा ठेकेदाराचे प्रमाणपत्र. बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायाप्रत, दोन तीन पासपोर्ट साईज फोटो. इतर लाभ. केवळ बांधकाम मजुरांसाठी. नोंदणीकृत बांधकाम मजुरांना भांडी संचाव्यतिरिक्त इतरही महत्त्वपूर्ण लाभ मिळतात. रुपये पाच हजार रोख अनुदान, टूलकिट खरेदीसाठी. शैक्षणिक लाभ, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती. आरोग्य सुरक्षा, आरोग्य तपासणी आणि औषध खर्चासाठी मदत. अपघात विमा, अपघातावेळी आर्थिक सुरक्षा. टीप: भांडी संच अर्ज मंजूर झाल्यानंतर लगेच मिळत नाही. अर्ज छाननी आणि अंतिम यादी तयार झाल्यानंतर जिल्हा किंवा गाव पातळीवर शिबिर आयोजित केले जाते आणि तेथे भांडी वितरित केली जातात. शिबिरात उपस्थित राहणे अनिवार्य आहे. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. नंबर एक. मोफत भांडी संच योजना नक्की कोणासाठी आहे? उत्तर. ही योजना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारां कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत असलेल्या बांधकाम मजूर महिलांसाठी आणि घरकाम करणाऱ्या महिलांसाठी शासनाकडून राबवण्यात आलेली आहे. दोन. भांडी संच मिळवण्यासाठी नोंदणी करणे बंधनकारक आहे काय? उत्तर. होय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराची महा बी ओ सी डब्ल्यू मध्ये नोंदणी रजिस्ट्रेशन असणे अनिवार्य आहे. नोंदणीसाठी मागील बारा महिन्यात किमान नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा लागतो. नंबर तीन. भांडी संच मोफत मिळतो की त्याची काही किंमत भरावी लागते? उत्तर. पात्र महिलांना रुपये दहा हजार किमतीचा स्टील भांडी संच सरकारकडून पूर्णपणे मोफत म्हणजे झिरो कॉस्ट दिला जातो. यासाठी कोणतीही किंमत भरावी लागत नाही.